हाय.
चला बोला, हाय हाय, बोला बोला, टपाटप बोला बरं. बोला सागर दादा बोला. कुठे होते, कुठे गेले होते? जेवण झालं? जेवण झालं. तुमचं झालं का? हा भाऊ, भाऊ आज भाऊ ये भाऊ. बोला की, बोला की, बोला बोला, टपा टपा बोला.
लाईक केलं नाही.
व्हिडिओ खूप छान आहे तुमच्यावाली आज. सुंदर व्हिडिओ होते तुमच्यावाली आज. आज नाद नव्हता तुमच्या व्हिडिओचा. आज एक नंबर व्हिडिओ होते तुमचे आज. काय खाल्लं आज मग सागर भाऊ, काय खाल्लं? लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद सागर भाऊ, धन्यवाद तुमचं. हाय हाय हाय, नमस्कार नमस्कार.
नमस्कार ताई. कोकणची बाई रावडाय.
दीदी काय कर दीदी? दीदी झोप, दीदी आजारी आहे. झोप.
कोकणचे भरपूर सपोर्ट करते बरं का ते. धन्यवाद हा भाऊ कोकणचे. नमस्कार.
जेवण झाले का सगळ्यांचे? चला लाईक करा.
आमटी शेंगाची भाजी. अरे अरे, मग तर आज चांगला ब्रेड खाल्ला राव सागरात तुम्ही. आमटी आणि शेंगाची भाजी म्हणल्यावर काय सणात करायचं तुमचा.
लाईक करीत राहा चला सर्वजण.
तुमचे लाडकी ताई ना दुखण्यानं आजारी झाली, आता सध्याला आजारी पडली ती.
<laughs>
आर्यन भाऊ, आज ती आजारी पडली सध्याला थोडी. आता दवाखान्यात आणली, अजून खोकूच राहिली. आर्यन नाव आहे का तुमच्या? त्या आयडीचं नाव बदला ना तेवढं.
नमस्कार दादा.
हे ते हे ना वणीचे, वणी गडावरले.
नमस्कार नमस्कार बोला.
हा, तुमची व्हिडिओ सागर दादा, तुमची व्हिडिओ दररोज बघतो आम्ही. तुमचा ब्लॉग बी बघतो पाणी भरताना चक्कूच्या बागात, बरोबर आहे का नाही? हो, काळजी घेतो ना दादा, काळजी घेतो ना. अरे दादा, काळजी घेतो. चालूच आहे दुखणं, दुखणं चालूच राहतं. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. भाऊ, चेहरा दिसत नाही, चेहरा दाखवत नाही भाऊ मी. थोडं वांटेड आहे, वांटेड मी, त्याच्यामुळे चेहरा दाखवत नाही. हे थोडे वातावरण टाईट आहे, वारंट आहे माझ्यावर, त्याच्यावर चेहरा दाखवत नाही मी. सागर दादा, चेहरा दिसत नाही मावाला. लाईव्ह घेतो सागर दादा, कधी घेतो लाईव्ह? कधी घेतो, किती वाजता? हा, फक्त रिक्षा दाखवतो, बरोबर बोलले का नाही? रामकृष्ण हरी. फक्त रिक्षा दाखवा लागते का हो? अरे दादा, जेवण झालं तुमचं, झालं का? अरे दादा, काय जेवले आज?
कसे हसले बरं? रामकृष्ण हरी. खुद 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 हसले वाज. रिक्षा दाखवा कधी फक्त रिक्षावाल्याची चेहरे नाही दाखवा लागत. तुम्हाला माहिती रिक्षावाले वांटेड राहते होते काय, थोडंफार समजून घ्यावं लागत. आता सागर दादा, आता लाईव्ह घ्यायचा टाइम आहे की हो? उशीर किती झाला?
लालू, उलटी नको करू, गोळ्या खाल्लेल्या आहे ना.
उशीर झाला सागर दादा, तर लाईव्ह नका घेऊ. अरे दादा, काय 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 जेवले म्हणलं आज? वहिनी काय मग? वहिनी बोला. सागर दादा काय म्हणते पा.
बोला बोला, बोलते.
डाळ भात खाल्ला काय अरे दादा? आज गुरुवारचा डाळ भात.
त्यांच्या काय.
डाळ भात खाल्ला ते ना. अरे दादा, तुम्ही कुठले हो? भाषा खूप छान ना भाऊ. ओके ओके सागर दादा, thank you thank you. लय दिवसानंतर आज लाईव्हला आला असून मी कधीच लाईव्हला येत नाही, बोलायला येत नाही, पाहायला येत नाही. आवडते, thank you. एक नंबर, वा वा वा, धन्यवाद धन्यवाद सागर दादा, धन्यवाद. रोज लाईव्ह घ्या की. अहो अरे भाऊ, काय साधा सांगा तुम्हाला, ये नाही दुखत आणि मी इकडे सध्याला शक्यतो मी कधीच लाईव्ह यायला नसन. यूट्यूब चालू झाल्यापासून मी कधी लाईव्ह नसन बी, कधीच येत नाही मी. पण पहिले फर्स्ट टाइम आज आलो, ते पण फर्स्ट टाइम बोलतोय आर्यन दादा. सिंधुदुर्गे, जिल्हा सिंधुदुर्गे, बरोबर बरोबर. आलोय आलोय तुमच्या इकडे मी. कुठला सुंदर योगी. हा, सागर तुमच्या लाईव्हवर येतो ना राव, कधी मध्ये येत राहतो, मेसेज येत राहतो तुम्हाला. येत राहतो तुमच्या लाईव्ह येत राहतो मी कधी मधी. मी घरी असलो येत राहतो. मोहिनी खरंच टॅलेंटर आहे.
कॅलेंडर.
रामकृष्ण हरी. कशावरून हो?
हा, आता तिचे काय अजून तिला डॅन्स शिकेल नाही, काही नाही, तरी पण ती करते बुवा. भरपूर लोक म्हणते तिला डॅन्स लावा तुम्ही, पण आता काय आहे? पण शाळा पण मेन आहे ना हो. शाळा पण चालून द्यावं लागेल ना. शाळा सोडून कसा जमन? व्हिडिओ भारी काढते. Thank you. Ramakrishna Hari. आम्ही अहिल्यानगर. अरे भाऊ, आम्ही अहिल्यानगर, अहमदनगरचं नाव अहिल्यानगर पडलं आता. काय रामकृष्ण हरी, कोणता क्लास लावायचा नेमका? नाचाचा क्लास लावायचा का अभ्यासाचा क्लास लावू तिला आता? दोन्ही कोणते क्लास लावू नेमकं? क्लास कोणते लावू नेमकं? नाचाचा लावा का अभ्यासाचा लावा?
दोन्ही पण म्हणतात ना ते.
दोन्ही पण लावू का?
हम्म.
ओके ओके ओके, तुम्ही म्हणशान तसं. आता सुट्टी लागले का तिला पहिला डॅन्सचा क्लास लावून देतो आता. काय आहे की नाही, एवढं पेपर होऊन द्या ना, एवढे पेपर झाले का देतो लावून मग. रामकृष्ण अरे, तुम्ही कुठले हो? तुमच्या आयडीचं नाव का आपल्याला वाचता येत नाही बरं का. आपण कसं आहे, आपण अडाणी माणूस आहे, दुसरी शिकलेला माणूस आहे, त्याच्यामुळे आपल्याला काय वाचता येत नाही इंग्लिश. आम्ही जेवढे मराठी येईन तेवढेच बोलू तुम्हाला. इंग्लिश वाचणारी मुलगी आहे ना, आता काय आहे, ती दुखण्यानं आजारी, ती झोपली आता. दोही पण लावू आपण, दोही पण लावू, तुम्ही म्हणशान तसं. तुम्ही पण भारी व्हिडिओ बनवून राहील रामकृष्ण हरी, बघितले मी परवा दिवशी तुमची व्हिडिओ. ज्युनियरचे आहे का तुम्ही? Junior Gadekar, Gadekar, Rahul Gadekar. Okay okay okay, काही अडचण नाही, काही अडचण नाही.
अरे दादा गेले काय? आळे फाटा जवळ. ओके ओके ओके, काय अडचण नाही. येऊ मग तुमच्याकडे आलो आम्ही एखाद दिवशी. आळ्या फाटा ज्युनियर. हो तुमचे आर्यन दादा तुमची व्हिडिओ बघितलं ना, सकाळीच बघितलं तुमची व्हिडिओ, सकाळीच लाईक केलं तुमची व्हिडिओला, सकाळीच पाहिलं तुमची व्हिडिओ. मी जे सपोर्ट करतो ना आपण त्यांना सपोर्ट करत चालतो. ज्यांच्या कमेंट दिसतात ना आपल्या कमेंटला त्यांना सपोर्ट करीत चालतो मी. आता यांचं काय शक्यतो कमी जमत नाही. माझ्याकडे दोन मोबाईल आहे, दोन्ही आयडियाला दोन्ही आयडियाला मोबाईल आहे, दोन्ही आयडिया आहे दोन्ही मोबाईलला, एकच आयडी दोन्ही एका ट्रान्सपोर्ट करेल. यांच्याकडून जमत नाही सपोर्ट करायला तर मी सपोर्ट करत राहतो बसल्या बसल्या गाडीवर. हो कळलं ना, कळलं ना ज्युनियर, कळलं कळलं. अहिल्यानगर आळे फाटापाशी मागे शिवनेरी. हा कळलं कळलं ना, येऊ म्हणलं ना तुम्हाला, तुमच्याकडे येऊ ना. हो ताईची काळजी घेतो ना. बरं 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 बरं. अरे दादा तुम्ही आता व्हिडिओ काय चालू करा चांगले थोडे, टपाटप टपाटप समोरचे व्हिडिओ चालू करा तुम्ही आता. जास्त देवाचे जास्त व्हिडिओ आहे तुमच्याकडं. अरे दादा चालले काय? Okay okay, bye bye, good night. ज्युनियरवाले बोला.
लाईक करू.
कामगिरी कामामुळे तुम्ही पुण्याला राहता का? हर हर महादेव, हर हर महादेव. जी जी जाऊ जिजाजी, आयडीचं नाव काय भारी, जिजाजी. हर हर महादेव. गाडेकर भाऊ तुम्ही पुण्याला काय काम करत्या? हर हर महादेव.
पेंटर पेंटर आहे का? ओके ओके ओके, बरं आहे. हातचं काम बरं आहे तर हाताची कला वायाला नाही गेली बुवा. हाताची कला एक नंबर. पानाची तर नोकरीला राहायचं म्हणलं काय उपयोग नाही. हाताची कला नाही आवरत. जिजा लय हसले बघ खुदू खुदू. हा बेटा 15 मिनिट. बोला टपटप. 5-6 वर्ष नोकरी केली महिंद्रा कंपनीत, पण दम नाही नोकरीत आला, पगार गेला पगार. बरोबर आहे, बरोबर आहे. काय आहे, तुम्ही मस्त नोकरी केली पण काय उपयोग, स्वतःचं काम नाही का तो. आताच्या पोरी म्हणते ना, नोकरीवालाच लागतो आम्हाला, शेतकरी नकोय, शेतकरी नकोय, नोकरीवाला लागतोय, नोकरीवाला. झोपू नका हो, झोपून द्या हो, थकले बाय माणसं, झोपून द्या, झोपून द्या. सागर दादा, काय यांचं नाव? जळगावचे कोणी आपले यूट्यूबला फाईल मेन्यूवरती जळगावचे कोणी होते का? नाही, जळगावचे कोणी नाही आला आताच, त्यांचा मृत्यू झाला आज. कोणाचा मृत्यू झाला? जळगाव दाजी नमस्कार, नमस्कार तुम्हाला. गायकवाड आहे का? गायकवाड दादा. शरद गावकड आहे का? बरोबर झालं, बरं झालं तुम्ही सांगितलं बरं का. रामकृष्ण हरी, बरं झालं, ते इंग्लिश कळत नाही आपल्याला, बरं झालं तुम्ही सांगितलं. शरद गायकवाड नाव त्यांचं चालू.
नमस्कार नमस्कार गायकवाड पाटील, नमस्कार गायकवाड. शरद दादा मला नमस्कार दिला. आमचा धंदा पाणी बरा आहे हो. मस्त, तुमच्या आशीर्वादानं मस्त चालू आहे. धंदा पाण्याला काही कमी नाही, एकदम मस्त आहे धंदा पाणी. एकदम तुमच्या आशीर्वादानं काही कमी नाही. शरद दादा नमस्कार म्हणलं तुम्हाला. काय धंदा पाणी तुमच्या आशीर्वादानं काहीच कमी नाही. कुठं चालले? झोपायला चालले का? बरं बरं बरं, जा मग. मला काय फक्त 15 मिनटं लाईव्ह घ्यावं लागत, फक्त 10-15 मिनटं लय झालं. 20 मिनटं होऊन गेले. कंकू चॅनल मोनू झालेलं आहे, त्याच्यामुळे काय जास्त लाईव्ह घेतलाच पाहिजे ना असं काही नाही. 15-20 मिनटं झालं लय झाला. जेव्हा चॅनल मोनू होत नाही तोवर रात्रभर लाईव्ह घ्यावा लागतो, तेव्हा ते मोनू होतं चॅनल. ताई झोपली आणि दिदी झोपली. दिदी दिदी आजारी, आता दवाखान्यातून आणलं. वांत्यान ते ताप उन्हामुळं. ऊन जास्त आहे ना, ऊन पडू राहिलं जास्त, उन्हामुळं तकलीफ होऊ राहिले.
शरद दादा, जेवण झालं का तुमचं आलं? हा ना, ऊनच लय पोट राहिलं, ऊनच जास्त पोट राहिलं. उन्हामुळे मग आजारी. अजून तर ऊन काहीच नाही, अजून ऊन लय पडणार आहे पुढच्या महिन्यापासून. हो, माझी रिक्षा तापत इथं, रिक्षा सुद्धा पिकअप घेत नाही उन्हामध्ये. काय सांगा तुम्हाला. हो, लक्ष आहे, लक्ष आहे. तुम्हाला ते सांगतोय, रिक्षा सुद्धा पिकअप घेत नाही उन्हामध्ये, लय तापलं ऊन तर. पाहुणे गेले वाटतं. हो हो, ऊन जास्त आहे ना, उन्हामुळं. शरद दादा, जेवण झालं का तुमचं? हा, एप्रिल महिन्यात जास्त राहते. एप्रिल महिन्यात जास्त ऊन पडून, एप्रिल महिन्यात जास्त राहील. हा, झोपे वेळ. जळगावली गेले का? ओके ओके ओके, चालन चालन. झोपतो आता, हे काय झोपतो आता, काय 23 मिनटं, 2 मिनटं थांबवतो, 25 मिनटं, 24 मिनटं झाली, 1 मिनटं अजून. पोरगी थोडी आजारी आहे, आजारी मग काय ती लावी नाही घेतला तिनं. 10, 15, 20 मिनटं घ्यायचा. हो, जळगावला चालले का? ओके ओके, जा मग. <coughs> चला, लाईक करा, लाईक करा, टापा टापा लाईक करा. झोपा मग आता. चला, झोपतो आता 25 मिनिटं.
Good night, good night, good night. चला, गुड नाईट सगळ्यांना. झोपा, चला, गुड नाईट.